आपणा सर्वांकडून हीच अपेक्षा आहे की प्रवीण भालेकर यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना निवडून आण- आणण्याकामी प्रयत्न करावे.
प्रवीण शेटनी कधी गोरगरीब, श्रीमंत असा भेदभाव केला नाही. कधी जरी त्यांना अर्ध्या रात्री जरी कॉल केला तरी एका मिनिटात ते मदत करतात.
लहानपणापासून बरोबर आहे. अतिशय मितभाषी स्वभाव, कोणालाही कधीही अपशब्द बोलणार नाही. अतिशय एक चांगलं आणि प्रेमळ व्यक्तिमत्व. हे पहा, मागच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं त्यांनी विजय मिळवला तसाच विजय मिळवण्यासाठी ह्यावर्षी देखील आपल्याला प्रयत्न करायचे. ह्यावेळेस सुद्धा ते नगरसेवक झाले पाहिजेत.
आम्ही सहज जरी फोन केला, अरे ड्रेनेज तुंबले, लाईट गेली नाही का, तर माझ्या अनुभवाने अर्ध्या तासाच्या पुढं कधी गेलं नाही की ते काम झालं नाही म्हणून. अर्ध्या तासाच्या आत ते काम झालं. प्रवीण शेटने फोन केला की काम झालं.
मंजर है ये नया के उड़ रही
माझ्या स्वतःच्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं श्रीराम कॉलनी दोन मध्ये. स्वतः नगरसेवक आणि आम्ही आणि महानगरपालिकेचे कर्मचारी पाणी काढायला दुसरा काही ऑप्शन नसताना हसण्यासारखी बाब आहे, परंतु हसण्यावर न घेता जेसीबीच्या खोरीनं पाणी काढलं, कारण पाणी जायला जागा नव्हती. पूर्ण नाले एकदम तुंब सगळे पूर्ण भरले होते आणि माळावरनं येणारा पूर्ण लोंढा इतका प्रचंड होता आणि आम्हाला त्या ठिकाणी खंबीर साथ दिली असेल तर प्रवीण शेठ भालेकर यांनी. आणि खरोखरच याच्यामध्ये काहीही खोटं नाहीये. लोकांकडे पैसा भरपूर आहे पण देण्याची दानत नाही, ती या माणसाकडे आहे. आणि स्वतःचं कुटुंब वाऱ्यावरती सोडून जनसेवक होणं हे सोपं नसतं. जो माणूस रात्रंदिवस झगडतो त्या माणसाला माहित असतं की आपण लोकांसाठी किती करतो. परंतु आज हा माणूस चोवीस तास ट्वेंटी फोर आवर्स, जसं अँब्युलन्स आपण कधी कॉल केला, पोलिसांना कॉल केला की ते अवेलेबल होते, त्या गोष्टीला देखील वेळ लागेल, परंतु हा माणूस क्षणाचाही विलंब न करता स्वतःला उपस्थित नाही राहता आलं तरी त्या ठिकाणी कोणाला तरी कॉल करून त्या ठिकाणी पाठवतो. या माणसाला माणूस जनसेवक. आणि हे उद्याचे नगरसेवक व्हायला काही वेळ लागणार नाही. आपण सर्वांनी एकजुटीने काम केलं पाहिजे.
रुपीनगरमधील कोणत्याही जाती धर्माच्या अ, अ, परिवारातील कोणाचाही कुठलाही प्रश्न असेल तो प्रश्न ताबडतोब कसा मार्गी लावावा, त्या माध्यमातून जर कोण काम करीत असेल तर प्रभाग क्रमांक बारा मधील एकमेव नगरसेवक म्हणून ज्यांनी वेळेचं काळाचा आणि कुठल्याही परिस्थितीचं भान न ठेवता सर्वसामान्य घटकापर्यंत, तळागाळापर्यंत आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचणारा हा मोठ्या मनाचा माणूस, त्यांचं नाव प्रवीण शेठ.
शूटिंग करण्यासाठी ऑफिस असो, बंगला असो, यासाठी मला बाहेर रेंट द्यावा लागतो. तर मला माझी शूटिंग होण्यापुरतं तुमचं ऑफिस मिळेल का?
तर क्षणाचाही विलंब न लावता एक महिन्यासाठी प्रवीण शेटने आपलं ऑफिस म्हणजे तू तू माझ्या घरचाच व्यक्ती आहे, ते तुला शूटिंगसाठी काय वापरायचं ऑफिस ते वापर.
जेव्हा विलास शेठ आमदार होते तेव्हा प्रवीण शेठनं पाठपुरावा करून आपला सगळ्यांचा दहा वर्षाचा टॅक्स माफ केलेला होता. आठवतंय का सगळ्यांना? आणि त्यानंतर आता जो काही शास्तीकर होता तो शास्तीकराचा पाठपुरावा करून आपल्या सर्व जनतेचा जो शास्तीकर माफ झालेला आहे तो न होणे न भवि भविष्यात न होणारा हा मोठा प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे आणि हा इथून पुढे कधी शास्तीकर लागणार नाही. तर असं हे मोठं काम केलेलं आहे त्यांनी. त्यांच्या गाडीचा नंबर आहे शंभर, तर शंभर नंबरला माणूस आपत्कालीनसाठी कॉल करतो, तर ते आपत्कालीनसाठी ट्वेंटी फोर आवर्स उपलब्ध आहेत. तर मी माझ्या यमगर कुटुंबीय आणि धनगर समाजातर्फे त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि त्यांनी मंदिरासाठी जी काही रुपीनगरला जागा उपलब्ध करून दिली आणि आज आम्ही अहोरात्र कधी कॉल केला तर आमच्या समाजासाठी, पूर्ण पिंपरी चिंचवड जनतेसाठी तर उपलब्ध असतातच, पण आमच्या समाजासाठी कायम उपलब्ध असणार एक खमकं नेतृत्व. तर मी याला संवाद मेळावा नाही म्हणणार, तर हा विजयी मेळावा असल्यासारखंच मी सांगतो तुम्हाला. तर प्रवीण शेठ, तुम्ही हा जो काही विजयी मेळावा घेतलेला आहे तर विजयी मेळाव्यात सुद्धा मी बोलेन तुम्हाला आठवण करून शंभर टक्के. तर हा विजयी मेळावा आहेच असं आपण समजूया. प्रवीण शेठना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचा तुम्हाला शंभर टक्के पाठिंबा यास जाहीर करतो.
आपल्याला फक्त दगडू शेठ माहिती होते, परंतु शेठ आपल्याला आपल्या भागामध्ये दगडू शेठ सारखाच माणूस आपल्याला भेटलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला एकच विनंती आहे की जसं आपण देवावरती प्रेम करतो तसं शेठवरती सुद्धा केलं पाहिजे आणि केलंय. माझ्या आधीच्या वक्त्यांनी एकाने सांगितलं, रामभाऊ होते कोणतरी, त्यांनी मला सांगितलं की रात्रीचं सुद्धा चोवीस तास शेठ उपलब्ध असतात.
आंधिया, बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधियां.